सिद्धी करवलेचे?
हा, सिद्धी करवले.
अ, काय वाटतं तुम्हाला आज या ठिकाणी भिंत कोसळली?
ही कंपनी बसताना ही आप- आपली कंपाऊंड तारांचा कसा असतो सिमेंटचा, वीस वर्षभर तर ती यांना भिंतीची गरज नाही लागली आणि आता संरक्षण भिंतीची गरज लागली.
हा. अच्छा.
तर तो म्हणजे स्टोरेज स्पेस संपला यांचा, तो स्टोरेज स्पेस वाढवण्यासाठी यांना संरक्षण भिंतीची गरज लागली. हे वीस वर्ष यांना एवढी गरज नव्हती लागली.
अच्छा.
आणि आता तुम्ही इथे बघितलं ना केमिकल, तुम्ही तिथे बघू पण शकत नाही, असा घाण केमिकल आहे.
हम्म.
आणि मला स्वतः आजार आहे, मला स्वतः पीठचा आजार आहे आणि इथं दमा वगैरेचे भरपूर नागरिक आहेत गावात, ते मयत झाले. पण आता मी गरीब असल्यामुळे आप- कोणासमोर बोलू शकत.
सर, सर एक
ॲक्च्युली ही कंपनी जिथून आले रामकी कंपनी, आमचा सुरुवातीपासून विरोध आहे, कारण प्रदूषण भरपूर होतो आणि प्रदूषण होत असताना आम्हाला खूप त्रास होतो. श्वास घ्यायला आमच्या इथं पाण्याची सुविधा नाही आहे, बोरवेलचा पाणी आहे, त्याच्यामध्ये याचा जो इकडनं निचरा होतो पाण्याचा तो बोरवेलच्या पाण्यामधून पण येतो.
हा. तुमची प्रमुख मागणी काय असेल? एक स्थानिक ग्रामस्थ आहात, इथं कुठं अपघात होता होता टळलेला आहे, प्रशासन देखील या ठिकाणी सज्ज आहे, पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी आहे, काय मागणी असेल प्रशासनाकडे या व्हिडिओच्या माध्यमातून?
मागणी काय, आमची पहिली एकच मागणी अशी होती, ते सांगतात का आमची संरक्षण भिंत आहे म्हणून. मग आमची मागणी अशी होती का ड्रेनेज लाईन आहे ती तुमची भिंतीच्या आतमध्ये पाहिजे.
बर.
ती प्रत्येक एम आय डी सीच्या अधिकाऱ्याला सुद्धा आम्ही सांगितलं, तो सुद्धा मान्य, तरी सुद्धा त्यांनी हे काम केलेलं आहे आणि त्याही तो मटेरियल टाकला, त्याच्या प्रेशर मला ही भिंत.
हम्म. कुठून गेले?
फक्त आम्हाला या कंपनीला आणि या प्रशासनाला एवढंच सांगायचं आहे का कमीत कमी आम्हाला जगू द्या, आम्हाला कमीत कमी सुखाने जगू द्या. ह्या कंपनीची आज पहिल्यांदा नाही आहे. ही वॉल कंपाऊंड ज्यावेळी चालू होती त्यावेळी सुद्धा आम्हाला पोलीस प्रशासनाला आणून आम्हाला इथनं उचलून पोलीस स्टेशनला घेऊन ग्या-, ग्या-, उचलून घेऊन गेलेले आहेत. त्यानंतर आमच्या मागे भरपूर काही केलेले आहेत, आम्हाला फोन कॉल चालले आहेत, धमक्या द्यायचे. त्याच्यानंतर ही कंपनी दोन हजार वीसला हिची, अं, मुदत पूर्ण झालेली आहे. त्या अगोदर दोन हजार अठराला या कंपनीमध्ये एक, अं, पोकलनच्या साह्याने, अं, ज्यावेळी केमिकल प्रेस करत होतोय त्यावेळी एक एवढा जोरात ब्लास्ट झाला का करवल्यापासनं तलोजापासनं आवाज येत होता, आव-, आवाज गेला. पोकलनचा ड्रायव्हर अक्षरशः जागीच मे-, अं, म-, मृत्यू झालेला त्याचा. तो, अं, पोकलनचं बकेट तुटून अर्धा किलोमीटरपर्यंत गेलेला आहे उडून, एवढ्या लांब गेलेला आहे. आणि तेव्हा सुद्धा प्रशासन, प्रशासनाचं हेच ध-, ढसाळ काम चालू आहे. आज हा प्रशासन फक्त का आम-, आमचे, आम्ही मरायची वाट बघतोय का?
तुमची नमस्कार, मी सुनील गातारे, महाराष्ट्र न्यूज छत्तीस मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमी चर्चा करत असतो. एकंदरीत आज आपण आहोत सिद्धी करवले लगत डम्पिंग ग्राउंड आहे. या डम्पिंग ग्राउंडची शेजारील भिंत कोसळलेली आहे. माझ्या मागे तुम्ही जमाव पाहू शकता. या ठिकाणी अ, पोलीस प्रशासन अधिकारी देखील उपस्थित आहेत. सर, तुमच्याकडे येतो. सर अ, नमस्कार, तुमच्याकडे येतो. कसं पाहता आज या ठिकाणी अ, अपघात घडता घडता टळलेला आहे, या ठिकाणी भिंत कोसळलेली आहे, काय भावना आहे? नागरिक देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, तुम्ही सर्वे करण्यासाठी आलात, काय भावना आहे?
बघा, मी घटनास्थळी भेट दिलेली आहे, मी पूर्ण पाहणी केलेली आहे. भिंत पडले यामध्ये दुमत नाही.
हम्म.
फक्त मी पब्लिक जे गाववाले ग्रामस्थ आहेत त्यांच्याबरोबर पहिला मी येऊन चर्चा केली, गाववाल्यांना विश्वासात घेतला आणि माझ्या गाववाल्यांकडून मला त्यांच्या अडचणी समजल्या.
हम्म. हा. हम्म.
गावाला जाणारा हा एकमेव रस्ता आहे, त्याची सेफ्टी, गाववाल्यांची सेफ्टी बघणं माझं कर्तव्य आहे.
हा. हम्म.
त्यामुळे मी इथे कंपनीच्या मॅनेजमेंटला विनंती केली आहे का पहिला बॅरिगेटिंग करून घ्या आणि पुन्हा भिंतीचं स्ट्रक्चर ऑडिट करायला सांगितलेलं आहे, जेणेकरून त्यांना टेक्निकल सोल्युशन काढता येईल, कारण ही बाब तांत्रिक आहे.
अच्छा. हम्म.
मग त्यामुळे रस्ता ब्लॉक नको व्हायला म्हणून जो कचरा आहे तो जेसीबीने मी हटवायला सांगितला, जर रस्त्यावर आला तर, आणि नाही तर पहिला संरक्षक भिंत काढून आपला बॅरिकेटिंग करून काम करायला सांगितलं.
हम्म. अच्छा.
त्यासाठी मी कंपनीच्या मॅनेजमेंटशी बोललो आणि आता मी कंपनीच्या मॅनेजमेंटशी जाऊन पुन्हा अजून बोलणार आहे.
अच्छा. सर, या स्थानिक आहात, काय भावना आहे? आता या ठिकाणी अपघात होता होता टळलेला आहे, भिंत कोसळलेली आहे व स्थानिक नागरिकांचा या ठिकाणी विरोध देखील होता, काय भावना आहे?
ॲक्च्युली ही कंपनी जिथून आले रामकी कंपनी, आमचा सुरुवातीपासून विरोध आहे, कारण प्रदूषण भरपूर होतो आणि प्रदूषण होत असताना आम्हाला खूप त्रास होतो. श्वास घ्यायला आमच्या इथं पाण्याची सुविधा नाही आहे, बोरवेलचा पाणी आहे, त्याच्यामध्ये याचा जो इकडनं निचरा होतो पाण्याचा तो बोरवेलच्या पाण्यामधून पण येतो, तो पण दूषित पाणी असतो, आम्हाला तोच पाणी वापरावा लागतो.
हा. अच्छा. हम्म.
आणि जेव्हा ही भिंत बांधत होते एक वर्षापूर्वी तेव्हा देखील आम्ही मोठं आंदोलन केलेला की आम्हाला त्या कंपनीने काय सांगितलं की ही भिंत आमची संरक्षण भिंत आहे.
ओके.
संरक्षण भिंत म्हटली तर एवढी उंच चीनच्या भिंतीसारखी तीस तीस फूट उंच भिंत आहे, त्याच्यावर आमचा ऑब्जेक्शन होता.
उंच.
तर आम्ही भरपूर प्रयत्न केले तेव्हा त्याच्यासाठी की नाही व्हायला पाहिजे भिंत, तरी देखील कंप
कुठे कुठे तुम्ही पत्रव्यवहार केलेले आहेत का? कोणकोणत्या विविध खात्यामध्ये तुम्ही पत्रव्यवहार केले तुमच्या माहितीसाठी?
हो हो सगळे पनवेल महानगरपालिकेमध्ये केलं, नंतर त्याच्यामध्ये आम्ही एम I D सीला केलं, कोकण भवनला केलं, सगळे जेवढे बेला हा सगळीकडे आम्ही पत्रव्यवहार केला.
जसं की
डोंबिवलीला देखील गेलो, तिकडे देखील गेले, कुणाच्या परमिशननी बांधतात. पण तेव्हाचे जे उपायुक्त होते, नाव विसरलो, त्यांनी सांगितलं की आमच्याकडनं काही परमिशन दिलेलं नाहीये.
अच्छा. हम्म.
पण त्यांच्यानंतर मॅनेजमेंट गावकऱ्यांपेक्षा मोठी असल्यामुळं त्यांनी स्वतःच्या पैशाच्या जोरावरती म्हणा किंवा त्यांच्या पावरनी ही भिंतीचं काम चालू केलं आणि भिंत बांधली. आता एक वर्ष पण झालं नाही भिंतीला, आणि त्याची जी हाईट आहे त्याच्यावरती लोड आता जो माल टाकतायत तो अजूनपर्यंत म्हणजे वाढत वाढत चाललाय.
मावला नाही.
आणि त्याचाच निष्कर्ष आता हे झालं की भिंत कोसळली आणि ही आमच्या प्रत्यक्षदर्शी आम्ही स्वतः भिंत पडताना बघितली.
भिंत कोसळली. तुम्ही पडताना पाहिलेली आहे.
हो,
अ, यावेळेस अ, पाहायला गेलं तर तुम्ही या भिंत पडण्याच्या बाबी याच्या आधी तुम्हाला कधी आढळलेल्या आहेत का?
नाही नाही, ही पहिलीच घटना आहे, कारण भिंत आता एक वर्ष पण नाही झाला ही बांधून आणि पहिली भिंत दुपार
हम्म. बांधकाम करून.
पूर्ण झालेली पण नाही.
हा.
तुमची प्रमुख मागणी काय असेल? एक स्थानिक ग्रामस्थ आहात, इथं कुठं अपघात होता होता टळलेला आहे, प्रशासन देखील या ठिकाणी सज्ज आहे, पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी आहे, काय मागणी असतील प्रशासनाकडे या व्हिडिओच्या माध्यमातून?
मागणी काय, आमची पहिली एकच मागणी अशी होती, ते सांगतात का आमची संरक्षण भिंत आहे म्हणून.
हम्म.
मग आमची मागणी अशी होती का ड्रेनेज लाईन आहे ती तुमची भिंतीच्या आतमध्ये पाहिजे.
बर.
ती प्रत्येक एम I D सीच्या अधिकाऱ्याला सुद्धा आम्ही सांगितलं, तो सुद्धा मान्य, तरी सुद्धा त्यांनी हे काम केलेलं आहे आणि त्याही तो मटेरियल टाकला, त्याच्या प्रेशरमुळे ही भिंत तुटून गेली.
हम्म. तुटून गेली. अ, नक्कीच पाहायला गेलं तर मोठी जीवितहानी होता होता या ठिकाणी वाचलेली आहे. नागरिकांशी आपण आणखी संवाद साधणार आहोत. तुमच्याकडे येतो, काय नाव तुमचं?
मी स्वतः प्रमोद काशीनाथ मडवी, हा, सिद्धी करोल्याचे.
तुम्ही या सिद्धी करवलेचे? अ, काय वाटतं तुम्हाला आज या ठिकाणी भिंत कोसळ?
ही कंपनी बसताना ही आप- आपली कंपाऊंड तारांचा कसा असतो सिमेंटचा, वीस वर्षभर तर ती यांना भिंतीची गरज नाही लागली आणि आता संरक्षण भिंतीची गरज लागली.
हम्म. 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 हा. अच्छा.
तो म्हणजे स्टोरेज स्पेस संपला यांचा, तो स्टोरेज स्पेस वाढवण्यासाठी यांना संरक्षण भिंतीची गरज लागली.
हम्म.
हे वीस वर्ष यांना एवढी गरज नव्हती लागली.
अच्छा.
आणि आता तुम्ही इथे बघितलं ना केमिकल, तुम्ही तिथे बघू पण शकत नाही, असं घाण केमिकल आहे.
हम्म.
आणि मला स्वतः आजार आहे, मला स्वतः पीठचा आजार आहे आणि इतर दमा वगैरेचे भरपूर नागरिक आहेत गावात, ते मयत झाले.
ओके. हम्म.
पण आता मी गरीब असल्यामुळे कोणासमोर बोलू शकत नाही मला.
सर, सर एक एक विचार असं वाटतं तुम्हाला, मा- काही काही महिन्यापूर्वी मुख्यमंत्री एक एकनाथ
आणि एक मिनिट, जे जे अधिकारी जे परमिशन देतात ना या बांधकामाला, तेच तेच निर्दोष आहेत, आपला निर्दोष सॉरी, तेच दोषी आहेत, तेच गुन्हेगार आहेत.
हम्म. गुन्हेगार आहेत, दोषी आहेत तुम्ही,
कारण की कुठल्याही बांधकामाला परमिशन देताना तो चुक ती पडताळणी करणे गरजेचे आहे.
पडताळणी करणे गरजेचं. अच्छा. अ, पाहायला गेलं तर काही महिन्यापूर्वी अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा देखील पाणी दौरा या ठिकाणी झाला, त्यावेळेस तुम्ही ग्रामस्थांनी या ठिकाणी तो निर्देशित आणला नाही का?
कोणच नाही आमच्याकडे लक्षच देत नाही.
अच्छा.
हे आम्ही जीवन, हे जे जीवन आहेत ना, हे जीवन नाही, मासे कुत्रे आम्ही आहोत जिवंत, आम्ही जीवन नाहीत,
हा. आता आता सध्याचे आमदार
आमच्याकडे कोण लक्षच देत नाही. जो कोण अधिकारी येईल तो मॅनेज होईल, तो परमिशन देईल, आम्ही इकडे मरायचं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जेवताना एवढा घाण वास येतो ना, तुम्ही जर इथे बघितलं ना तर तुम्ही गाव सोडून जाल.
हम्म. अगदी अगदी अनेक न्यूज चॅनलच्या माध्यमातून.
मला जर इतर कुठली प्रॉपर्टी असती ना तर गाव सोडून जाणार होतो. मला या गावाचा कंटाळा आलेला आहे,
आणि लहान मुलांना.
पण बाहेर कुठे जाऊ शकत नाही.
हम्म. जर
एक वडापाव खायची वांदे, त्याच्यामुळे गाव पकडू नये.
जर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा इतर जे आता यांच्या आधी जर इथे येऊन गेले तरी देखील विकास झाला नाहीये. आता एकीकडे प्रशासनाकडे तुमची काय मागणी असेल?
ते मला राजकारणावर जायचं नाही.
तुमची प्रशासनाकडे काय मागणी असेल?
याच्यावर इथे जेसीबी मध्ये स्फोट झाला होता, इथे त्यांचे नागरिक त्यांनी बाहेर काढला नाही, मयत सुद्धा झाला, ते घोषित नाही, दाखवलं नाही, मयत सुद्धा झाला, आतमध्ये स्फोट झाला होता.
हम्म. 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 आतमध्ये भेट कधीची घटना आहे?
हे आता दोन हजार नऊ अठराच्या आसपासची घटना आहे.
आधीची झालेली घटना.
पण या कंपनीला बंद करण्याची मागणी आम्ही करतोय, पण आमच्यावर कोण लक्ष देत नाही.
कोण बोलणार?
अ,
आणि आता मी आपल्या समोर बोललोय ना, माझ्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करतील कोण कोणी पण राजकीय कोणीतरी दबाव टाकण्याचा प्रयत्न करतील.
अच्छा, कोण तरी तुम्हाला काय वाटतं? अच्छा, दबाव सर नक्की नक्कीच आम्हाला नक्कीच माझा नंबर मी तुम्हाला देऊन ठेवतो, संपर्क करा.
जर दबाव पडला तर मी आपल्या जवळ कॉन्टॅक्ट. ओके ओके.
सर तुमच्याकडे येतो, कुठेतरी या ठिकाणी वातावरण दबावाचं राजकारण आणि कुठेतरी दबावाची नागरिकांसोबत खच्चीकरण होताना दिसतंय. स्थानिक भूमिपुत्रांच्या मागण्या कुठेतरी अपूर्वत राहतात, भिंत कोसळलेली आहे, काय भावना आहे?
स्थानिक भूमिपुत्रांची एकच मागणी आहे का ही कंपनी बंद झाली पाहिजे. तर दोन हजार दोनला कंपनी बंद चालू झाली आणि दोन हजार वीसलाही बंद होणार होती, पण ती काय राजकीय लोकांच्या दबावापोटी कंपनी बंद होत नाही.
हम्म. हम्म. जसं की सर पाहायला गेलं तर आता या ठिकाणी भूमिका मांडताना राजकीय उल्लेख केला आपण, तर तुम्हाला काय वाटतं नेमका कोणाचा या ठिकाणी हातभार असू शकतो या सगळ्या कामांमागे?
या परिस्थितीत स्थानिक जे लोक आहेत ना, यांचा या कंपनीला भरपूर सपोर्ट आहे आणि त्यामुळे आणि त्यांच्या वरच्या लोकांचा सपोर्ट आहे कंपनीला.
हम्म, सपोर्ट आहे. अच्छा,
त्यामुळे ग्रामस्थ हे ग्रामस्थांनी परीने प्रयत्न करत असतात. ग्रामस्थांनी लोकायुक्तांना कंप्लेंट केली, ते स्थानिक महानगरपालिका, औद्योगिक क्षेत्रात सर्व ठिकाणी परमिशन सांगितलं का या कंपनीला अशी अशी कंपनी संपलेली आहे, तुम्ही देऊ नका. तर त्यांनी स्टोरेज स्पेस वाढवण्यासाठी भिंत घातली एवढी मोठी. तर दोन हजार वीसला बंद होणार, ते आता दोन हजार चोवीसला जे आपल्या पंचवीसला बंद होणार, दोन एप्रिल एकोणीसशे पंचवीसला बंद होणार आहे, तरी पण होणार नाही.
वाढवण्यात आलं.
ही भिंतला आमच्या ग्रामस्थांचा भरपूर.
एवढी उंचीचं परमिशन आहे का?
आणि आम्ही जर सकाळी उठल्यानंतर एवढा प्रदूषणचा येतो ना सकाळी का आम्ही बाहेर निघू शकत नाही घराच्या, आणि संध्याकाळी दहा नंतर
हा हा,
लेडीज लोकांना शिलाई मशीन द्यायच्या,
दहा नंतर आपण जेवू शकत नाही. एवढा म्हणजे दरवाजा लागल्याशिवाय आपण जेवण करू शकत नाही, एवढा
पुश करायच्या नागरिकांना.
अच्छा,
प्रदूषणाचा इथे आहे. पण आम्ही सर्व अधिकाऱ्यांना कल्पना दिली, इथे मोठ्या मशिनी लावल्या प्रदूषण, पण
कोणी येत नाही.
पुन्हा मुंबईपासून पण
कुठला रिपोर्ट देत नाही. काय करणार, मुंबई लोकायुक्तापर्यंत आपल्या पालिका सर्व आधी औद्योगिक क्षेत्राच्या म्हणजे जेवढे जेवढे यांना आहे तेवढं.
तुमची प्रमुख मागणी काय असेल या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून?
आमची एकच मागणी आहे का ही कंपनी ताबडतोब बंद झाली पाहिजे.
आणि हिचा
रामकी कंपनी.
हराम के
परमिशन संपलेला आहे.
अच्छा
आमची एक एकच मागणी आहे का ही कंपनी बंद झाली पाहिजे असं,
नाही नाही बोला बोल.
अच्छा,
आणि आम्हाला प्रदूषण मुक्त गाव झाला पाहिजे असं.
या संदर्भात तुम्ही अ, हा ठराव जो आहे ग्रामस्थांनी एकत्र येऊन कुठे प्रशासनाच्या निर्देशनाला आणला होता का?
प्रदूषणाला आम्ही निर्दोष सर्व लोकायुक्त आणला, महानगरपालिका आणला, सर्व ठिकाणी आणलं, कोकण भवन आणलं.
नक्कीच पाहायला गेलं.
फक्त आम्हाला या कंपनीला आणि या प्रशासनाला एवढं सांगायचं आहे का कमीत कमी आम्हाला जगू द्या, आम्हाला कमीत कमी सुखाने जगू द्या. ह्या कंपनीची आज पहिल्यांदा नाही आहे, ही वॉल कंपाऊंड ज्यावेळी चालू होती त्यावेळी सुद्धा आम्हाला पोलीस प्रशासनाला आणून आम्हाला इथनं उचलून पोलीस स्टेशनला घेऊन घ्या उचलून घेऊन गेलेले आहेत. त्यानंतर आमच्या मागे भरपूर काही केलेले आहेत, आम्हाला फोन कॉल चालले आहेत, धमक्या द्यायचे. त्याच्यानंतर ही कंपनी दोन हजार वीसला हिची मुदत पूर्ण झालेली आहे. त्या अगोदर दोन हजार अठराला या कंपनीमध्ये एक पोकलनच्या साह्याने ज्यावेळी केमिकल प्रेस करत होतोय त्यावेळी एक एवढा जोरात ब्लास्ट झाला का करवल्यापासून तलोजापासून आवाज येत होता, आवाज गेला.
एक जण मेला.
पोकलनचा ड्रायव्हर अक्षरशः जागीच मृत्यू झालेला त्याचा. तो पोकलनचं बकेट तुटून अर्धा किलोमीटर पर्यंत गेलेला आहे उडून, एवढा लांब गेलेला आहे. आणि तेव्हा सुद्धा प्रशासन प्रशासनाचं हेच ढसाळ काम चालू आहे. आज हा प्रशासन फक्त का आमचं आम्ही मरायची वाट बघतोय का नक्की काय
तुमची प्रमुख मागणी काय असेल तुमची प्रशासनाकडे? आज या ठिकाणी ग्रामस्थ जमलेले आहात, प्रमुख मागणी काय असेल ज्या व्हिडिओच्या माध्यमातून जर पाहत असतील तर काय संदेश द्याल?
आज आम्हाला एवढंच सांगायचं आहे का ह्या भिंतीला एक वर्ष सुद्धा झालेलं नाहीये काम करून, किंवा इव्हन आता सुद्धा काम पुढे चालू आहे. तो तुम्हाला पाहिजे मी तिथे घेऊन जातो आणि तिथे सुद्धा तुम्हाला दाखवतो की आता तुरंत लाईव्ह मध्ये खालून किती केमिकल बाहेर येतोय.
अच्छा,
ह्यावेळी ही जी भिंत बांधायला चालू आहे तिथे किती केमिकल बाहेर येतोय तो तुम्ही स्वतः बघू शकता.
अच्छा.
आणि ही जी भिंत आता जी बांधलेली आहे ही भिंतीचं काम तर आम्ही पुढे पुढे करून देणार नाहीच आहोत, पण जो आता नवीन काम त्यांचं चालू आहे तिकडे तोही करून देणार नाही आम्ही.
तर आता नागरिकांना होणारा त्रास आणि प्रशासन या सगळ्या गोष्टींकडे नेमकं कसं पाहणार आहे? उर्वरित कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई होईल का? या रामकी कंपनीच्या या भिंत पडल्याने आणखीन नागरिकांना कोणत्या कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागणार आहे? खरं तर हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. बित्तम बातम्या जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र न्यूज छत्तीस चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक सुर्वे सोबत सुनील कातारे, महाराष्ट्र न्यूज छत्तीस.
चालू मध्ये पडतंय सध्या चालू आहे. ही बघा ही भिंत चालू आहे, पडतोय. ही बघा ही भिंत, ही सध्या भिंत चालू आहे, पडतोय. हा बघा मटेरियल पडतोय.